श्री स्वामी समर्थ. तुम्ही जे बोलता, जे ऐकता आणि जे विचार करता तेच तुम्ही आकर्षित करता. आजचा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. माझ्याकडे खूप मुलांचे प्रश्न येतात की मॅम आम्हाला अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आहे किंवा खूप निगेटिव्हिटी येते आमच्यामध्ये, किंवा मला आम्हाला अभ्यास केलेला जे आज पाठांतर केलं आहे ते उद्या आम्हाला विचारलं तर ते आम्ही विसरून जातो. तर असं का होतं? तर त्या प्रश्नाचं मी तुम्हाला आज उत्तर सांगणार आहे. असं का होतं? तर आपल्याला एखादा पॉझिटिव्ह व्यक्ती असेल तर त्याला त्याचं असं असतं की त्याला त्याच्या डोक्यामध्ये जास्त वेळ निगेटिव्ह विचार येणार नाहीत. येतील पण ते थोड्या वेळापुरते. तो लगेच सावध होतो की नाही, हा विचार आपल्याला नाही करायचा आहे. पण निगेटिव्ह एखाद्या एखादा व्यक्ती असा असतो की त्याच्या विचार डोक्यामध्ये फक्त निगेटिव्हच विचार येत असतात. म्हणजे त्याची फ्रिक्वेन्सी अशी असते की निगेटिव्ह विचारांची क्षमता जास्त असते आणि पॉझिटिव्ह विचारांची क्षमता कमी असते. निगेटिव्ह विचारांची शक्ती कशामुळे वाढते? तर ती आपणच विचार करून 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 रोज आज उद्या परवा असा विचार करून करून ती वाढवलेली असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ती निगेटिव्ह विचारांची क्षमता कमी करायची आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचारांची क्षमता आपल्याला वाढवायची. तर ती कशी वाढेल? तर तुम्ही पॉ एक एका दिवसात ती वाढणार नाही आहे किंवा नुसतं विचार करून माझं चांगलं होईल असं नाही, ते आपल्याला स्वतःला करावं लागेल. त्याच्यासाठी काय करायचं आहे, एका वहीमध्ये जे पॉझिटिव्ह विचार आहेत ते तुमचे तुम्ही लिहून काढा की किंवा किंवा हे करा की एखादा एखादा वाईट विचार आला, एक इंचसुद्धा तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार विचाराला जागा देऊ नका. तुम्ही काय करा, सकारात्मक माझ हे हे वाक्य हे दोन वाक्य नेहमी लक्षात ठेवा. माझे स विचार माझे सकारात्मक विचार खूप पॉवरफुल आहेत. आणि दुसरं, एखाद्या वेळेला जर निगेटिव्ह विचार आलाच तर त्यासाठी काय बोलायचं आहे की माझे निगेटिव्ह विचार कमजोर आहेत. हे तुम्हाला सतत तुमच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही रोज संध्याकाळी डायरीमध्ये लिहू शकता, कारण हे लगेच होणार नाही आहे. तुम्हाला त्याच्यासाठी रोज कंटिन्यू एकवीस दिवस तरी तुम्हाला लिहायला लागेल. म्हणजे जे पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये आहे ते तुम्हाला रोज संध्याकाळी झोपण्याआधी डायरीमध्ये जर तुम्ही लिहित गेला तर तुम्हाला पुन्हा तुमच्या आयुष्यातील सगळी निगेटिव्हिटी निघून जाईल आणि ती पुन्हा कधीही येणार नाही. प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिसमुळे शक्य होते. आता हेच बघा, आता आताच्या आजकालची जी मुलं आहेत वीस ते पंचवीस पंचवीस वर्षापर्यंतची किंवा बावीस वर्षापर्यंतची, त्यांच्यामध्ये कसं होतं, एखादा मित्र एखादी मित्राची संगत लागते किंवा मैत्री होते. मग तो एखादा व्हिडिओ आला मोबाईलवरती तर तो व्हिडिओ त्याला बघायचा नसतो, पण त्याचा मित्र बोलतो अरे बघ ना एकदा बघायला काय होतं आहे, मग घेतो आपण, तो मित्र घेतो, आपण एकदा बघायला लागतो, पण त्याची सवय लागत जाते. आज एक आज बघणार, उद्या दोन बघणार, परवा तीन बघणार. मग ते पाहिल्याशिवाय तुम्हाला दुसरं काय, कोणताही विचार तुमच्या डोक्यामध्ये येणार नाही, तुम्हाला सतत तेच विचार येत राहणार. त्यासाठी तुम्हाला कोणतीही गोष्ट प्रॅक्टिसने होते. तुम्ही सतत पॉझिटिव्ह विचार करत राहिला तर निगेटिव्ह गोष्टीकडे तुमचं अजिबात लक्ष जाणार नाही. ज्या गोष्टीमुळे तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्हिटी येते त्या गोष्टीचा शोध घ्या आणि त्याचा विचार करा की हे आपल्याला करायचं नाही. समजा एखाद्याला सिगरेट ओढायची सवय आहे, तर त्या व्यक्तीला ती एकदा तरी ते ओढल्याशिवाय झोपच येणार नाही. त्यासाठी आपण काय करायचं आहे की आपल्याला कोणत्या गोष्टी कोणती गोष्ट आपल्याला विषासमान आहे हे आपण स्वतःचं स्वतः ठरवलं पाहिजे आणि स्वतःच ह्याच्यातून बाहेर पडायला हवं. काही मुलांना खूप राग येतो, तर त्यांनी स्वतः विचार करायचा की नाही, मला रागवायचं नाही आहे. ज्याच्यावर रागावतो त्याला काहीही फरक पडत नाही, त्याचं काय बिघडणार आहे. फरक फरक आपल्या मनावर, आपल्या शरीरावर, सगळ्याच गोष्टींवर होतो आहे. आता ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला आनंद मिळतो आहे, सुख मिळतं आहे, पण त्या गोष्टींशिवाय जर तुम्ही उद्या ह्या निगेटिव्ह गोष्टी सोडून सफल झालात, तुम्हाला सक्सेस मिळाला, तर त्या गोष्टीचे त्या गोष्टीचा आनंद आणि त्या गोष्टीचं सुख खूप वेगळं असणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःला ठाम राहिलं पाहिजे, स्वतःला सकारात्मक विचारांवरती ठाम राहायला हवं. जी लोकं आपल्याला त्रास देतात, जी लोकं आपल्याला टोमणे मारतात, जी लोकं आपल्याला आपला पाय खेचतात, अशा लोकांपासून जाणीवपूर्वक दूर राहायला शिकायचं आहे. आजकालच्या मुलांचं अजून एक असं असतं की फेसबुकवर किंवा इन्स्टावरती समोरून मेसेज आला आहे की लगेच ब बोलत बसायचं किंवा नको ते जी व्यक्ती ओळखीची नाही आहे तिच्याशीसुद्धा बोलण्याचा आजकाल ट्रेंड चालू झालेला आहे. तर असं करू नका. पहिलं आपल्या सफलतेकडे लक्ष द्या. हीच वेळ आहे तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवायची. हे मी अशासाठी सांगते की एकदा वेळ निघून गेल्यानंतर त्याचा काहीही उपयोग होत नाही. वेळ आहे तोपर्यंतच सावरायचं आणि आपलं आयुष्य आपण सुधारायचं. एकदा तुम्हाला सफलता मिळाली, एकदा तुम्हाला सक्सेस मिळाला की तू मिळाला की तुम्ही काहीही करू शकता. म्हणूनच आजपासून काय करायचं आहे तर सकारात्मक गोष्टींचा विचार करायचा आहे. आपल्या डोक्याला डोक्यामध्ये एक इंचसुद्धा नकारात्मकतेला जागा द्यायची नाही. आणि जर कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.